मन मंदिरा गजर भक्तीचा.
आणि आज बी आपल्या धर्माचा सत्यनाश आपणच करू राहिलो. जरा सावध व्हा. विडाला विडाला विडाला.
विठाला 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 विठाला
नाही नाही, सप्ते करू नका, दिंड्या काढू नका. सत्यनारायण करणं हा अंधश्रद्धा असा कायदा कोणी काढा? आपणच काढा. म्हणून एक तुम्हाला जाता जाता एक शब्द सांगून जातो आणि सेवेला पूर्णविराम देतो. एकच शब्द सांगतो, तेवढं लक्षात ठेवा. हिंदू धर्माचं शास्त्र ठोकपणे सांगतो मी, मला कोणाची भीती नाही. हिंदू धर्माचं शास्त्र हे शस्त्र आहे. हिंदू धर्माचं शास्त्र हे शस्त्र आहे, पण ते शस्त्र कोणावरती चालवावं याचं देखील शास्त्र आहे. विटाला विटाला विटाला
विठाला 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 विठाला
बोला पुंडलिका वरदे.
विठाला विठाला.
बघा, जात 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 ने जात क्या ये तुमने हमने जात बनाई. एक ने गैया काटा, एक ने गाय कापली खाटीक झाला, एकाने हजामत केली वारीक झाला. एखादे चांगलं भरत महाराजासारखे विचार सांगितले. ब्राह्मण म्हणजे जात नाही हो, ब्राह्मण म्हणजे चांगला गुण, चांगलं वागणं, समाजाला विचार, ज्ञान दान देणं, याला ब्राह्मण म्हणतात. पुढे चला, माऊली काय सांगता? ज्यांच्या मुखामध्ये नाम आहे, जयामुखी नाम तोची धन्य. मग कोणताही तो मनुष्य असो, तो इथे जातीचा संबंध नाही. बघा, एक उदाहरण दिलं चोखोबा रायने, एका झाडाचं उदाहरण आपल्या हिंदूला सांगितलं. का हो, मला तुम्ही बुद्ध म्हणता, माझा एक प्रश्न आहे. मग म्हटले काय, हिंदू धर्मामध्ये झाडापेक्षा पवित्र झाड कोणचं आहे? पिंपळाचं. तुळस तो धन्य आहे की नाही? पिंपळाचं पवित्र आहे की नाही? बघा संत, बघा ज्ञानेश्वर महाराज देखील झाडाचं वर्णन करीत असताना इतर झाडाचं वर्णन नाही केलं. जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ आहे ना, पण असं का म्हणून जयाची द्वारी सोन्याचा वड, जयाची द्वारी सोन्याचा लिंब आहे का? लिंबाचं वर्णन कुठं? मग पिंपळाचं का वर्णन? त्याचं कारण ज्ञानेश्वर महाराजांनी झाडामध्ये पिंपळाचं वर्णन केलं आणि फुलामध्ये कोण्या सगळ्या फुलामध्ये फुल सुगंधी कोणचं आहे मंडळी सांगा बरं जरा. बरोबर आहे, जरा तुम्ही सांगा ना, ऐकू येतं ना तुम्हाला? फुलात फुल कोणचं सुगंध आहे?
गुलाब फुलांचा राजा आहे, पण वर्णन ज्ञानेश्वर महाराजांनी गुलाबाचं थोडे केलं. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा
मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
असं का मुली म्हणली महाराज, अरे गुलाब फुलला, गुलाबाचं नाही नाव. फुलामध्ये मंडळी गुलाब फुलाचा राजा आहे, पण वर्णन मोगऱ्याचं आहे. बघा गुलाबात आणि मोगऱ्यात काय मतभेद आहे तुम्हाला सांगतो मी. गुलाब दिसायला चांगला आहे, लाल भडक, दिल धडक. तसे समाजामध्ये काही थोडे गुलाब आहेत का? हा दिसायला ह्या ढेरे, नाक हातभर, गळ्यात माळ नाही काय काडी लावायची का चेतून द्यायचा ढणढण. माझ्या कीर्तनाला नागपूरला आला परवा एक मनुष्य. महाराज बोले मेरे को पहचाने नहीं. बोले कौन? मैं आमदार हूं. बोले होऊंगा. आमचे महाराज लोक बी नेत्या लोकांना इकल्या गेले, त्याच्यामुळे ते चमचे त्यांचं काही सांगत नाही, इकल्या गेले. त्यांना वाटतं आपण नेत्याला बोलतो आपण झपका कसा आणू मठाला. पण ताजुद्दीन बाबा कोणाच्या 5 पैशाचा मिंधा नाही. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
हो बोले महाराज मी आमदार. म्हणले असं अहो 4 मुलं आहे मला, मला काय घेणे. अरे बोले महाराज पागल हो क्या, इतना मैं करोड़पति होने के बाद भी आपको कोई इफेक्ट नहीं हो रहा? मैं बोला सरकार आपको नहीं, आमदार आजी हैं, मेरे घर में ये है, मेरे घर में वो है. बोला सर सरकार एक पूछू क्या? बोले पूछू ना. तुम्हारे को 10 बगले हैं, तुम आमदार हैं, करोड़ोपति हैं, लेकिन तुम्हारे गले में माल है क्या? बोले नहीं. काय थोरपण जाळायाचे, काय थोरपण जाळयाचे, ए तुका मने येते भजन प्रमाण, तुका मने येते भजन प्रमाण.
म्हणे ते पाहिजे प्रमाण.
नारा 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 नारा. म्हणा काही म्हणा, आरडा मोठ्या ना.
जसं भांडाला मनुष्य कसं आरडत सूर नाही, मोठ्याने आरडायचं. तो का म्हणे कसं तर जसं होईल तसं, कमी पडू द्यायचं नाही. यांना तरी काय कळत? अरे यांना कळत म्हणून आपल्याला किंमत आहे रे, आपल्याला भाकरी मागावं लागते ना. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
हे बघा, महाराज लोकांचे खटके जोपर्यंत तुम्हाला समजत नाही देवाशपथ तोपर्यंत आमची मजा आहे रे. आमचे घोटाळे जर तुम्हाला समजले ना देवाशपथ आम्हाला रोजाना पण कोणी लावायचं नाही. विठाला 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 नाही नाही.
विठाला विठाला.
त्याच्याबद्दल आमचे किसन महाराज, भरतबा असे काही चांगले, पण काही काही तुम्ही पहा कीर्तन नाही, भजन नाही, प्रवचन नाही, कश काय डिग्री द्या त्या राम झाले. विष्णूचा अवतार त्या गाढवाला साधा हरिपाठ येत नाही. अरे साधू ओळखाची नजर पाहिजे माणसाला. अरे तुका म्हणे संत ओळखावे कैसे, आपण व्हावे तैसे तेव्हा कळे. अरे पाण्यामध्ये मासा झोप घेतो कैसा, खावा त्याचा रसा तेव्हा कळे. तुम्हाला हसू का म्हणून आलं? गंगा जवळ आहे की नाही? जावा त्याच्या वंशा भगवान बाबा, भीमसिंग बाबा, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज कसे कळते ना आपल्याला? तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, हे तुका म्हणे अंगी व्हावे ते आ व्हावे ते आपण, तुका म्हणे अंगी व्हावे तरीच महिमान येईल कळो. बहुत दुधाड जरी झाली म्हैस गाय, बहुत दुधाड जरी झाली म्हैस गाय, बहुत दुधाड झाली नारा नारा ना, बहुत दुधाड जरी झाली, बहुत दुधाड जरी झाली म्हैस गाय, तरी ती का होईल कामधेनू. तसे संत ते संत, लाखो संत पैदा झाले तर तुकाराम महाराजची बराबरी कोणी करणार नाही. तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठली नेनोती काही. हे बघा, काही बिनमाळ करायला थोडे माझे शब्द लागले असते, राग आला संत तुम्हाला, येऊ आला तर राग, तुमच्याकडे काय मला रोजान नाही यायचं, पण तुमचं कल्याण होण्यासाठी मला शिव्या दिल्या तरी चालेल, तुमचं हित ज्याच्यामध्ये आहे त्याच्यासाठी मी बदनाम झालो तरी चालेल, तुम्ही दुसऱ्या वर्षी मला तारीख नाही दिली तरी काय हरकत नाही, पण मी सत्यच बोलन. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आणि पहा, या 10 वर्षामध्ये तुम्ही तारीख लिहून घ्या, फक्त माळकरी जिवंत राहणार.
लक्ष करा तुम्ही. हो. फक्त माळ नाम घेता वाया गेला ऐसा कोणी. आणि मी तर म्हणतो बाबा ज्याच्या गळ्यामध्ये माळ नाही त्याने जिवंतच राहू नये. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
बघा, तुम्ही मुसलमान लोकांचा आदर्श घ्या. मुसलमानाच्या घरामध्ये मुलगा पैदा झाल्याच्या नंतर फक्त तो 2च मिनिट हिंदू राहतो. 2 मिनिट नंतर तो मौलाना जातो आणि त्या बाळाला उचलून घेतो. पैदा झाल्यावर 2 मिनिटाच्या नंतर त्याच्या कानाला आपलं तोंड लावतो. हे बंदे तू मुसलमान है, तेरे को खुदा ने पैदा किया, नमाज आज ये तेरे पे फर्ज है, देख आज करने से तो नमाज चालू कर. बघा संस्कार जन्म झाल्याच्या नंतर 2 मिनिटानं. अरे आपले 80-80 वर्ष झाले तरी माळी नाही. शोकांतिका वाटते, गळ्यात माळ नाही. अरे माळ घालणं माणसाचं काम आहे. तुम्ही कुठं ऐकलं का मी गाढवानी माळ घातली, कुत्री कीर्तन ऐकायला गेली, बेंडकोळ्यांनी सप्ताह केला? नाही बाबा. मोगरा फुलला, मोगरा फुल आपला विषय चालला. मोगऱ्याचं फुल दिसायला छोट आहे पण काय सुगंध आहे त्याचा. ऑटोमॅटिक आपल्या घरी सुगंध येतो जर शेजारी असला तर. तसं बेश्रमाचं फुल काय थोडी दिसायला खपसूरत आहे एवढं आहे. <laughs> बेश्रमासारखं फुल कोणचं मोठं आहे का मंडळी? दिसायला किती कलर आहे पण ते कशाला चालत नाही महाराज. तसं माणसाने आपण कर्म करणार आहे ना, मी कर्मच करणार नाही असा जीव फायदा झाला का? आता कर्म चांगलं किंवा वाईट, आता वाईट कर्म करण्यासाठी तितका श्रम लागतो आणि चांगलं कर्म करण्यासाठी तितकं. मग मी म्हणतो वाईट कर्म करून नरक भोगण्यापेक्षा अरे चांगलं कर्म का करू नये? विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
बघा.
मन मंदिरा गजर भक्तीचा.